Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
तुम नहीं रहे इसका गम है पर फिर भी लड़ते जाएंगे। जहान के सारे नौजवान चल पड़े हैं आज तेरी राह पे। इस जहान के सारे नौजवान चल पड़े हैं आज तेरी राह पे।
माझी तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आज जे तुम्ही आमच्यावर प्रेम आणि या ठिकाणी आलो, सदैव आता प्रेमाने आपण राहूया आणि सोलापूर शहरामध्ये येणारी महानगरपालिकाची निवडणूक यांना आपण जिद्द आणि धडा शिकवायचं आहे. तुम्ही जर असं केलं, तुमच्या बरोबर आम्ही कशी टक्कर देऊ हे निर्धार आपल्याला या ठिकाणी करायचं आहे.
आम्ही सांगितलं, अशा पद्धतीनं आदर्श आचारसंहितेचा भंग होत असेल, मंदिर मशिदीमधून जर निवडणुकीचा प्रचार होत असेल, जेवणावळी आदल्या रात्री जर दिली जात असेल आणि पोलीस अत्यंत थंड अशा डोक्यानं त्या ठिकाणी कारवाई करण्याऐवजी वाट पाहत असतील यांची नोंदवून, तर ते चालणार नाही. ती लढाई शेवटपर्यंत आम्ही लढू. वकिलाला आम्ही सांगितलं, हायकोर्टामध्ये जर न्याय मिळाला नाही तर सुप्रीम कोर्टापर्यंत आम्ही जाऊ. जो आमच्या पक्षावर डाग लागलेला आहे की ते प्रत्येक वेळेला आडम मास्तर मॅनेज होतात, ते डाग धुवून काढल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
एक ही विनंती है, जन आंदोलन होना चाहिए, ईवीएम हटाओ और बैलेट पेपर पे इलेक्शन होना चाहिए. जब तक हम महापालिका में अपनी ताकत नहीं दिखा सकते, आपकी ये हार नहीं है, हम कोई भी एक्सेप्ट नहीं कर सकता. ये जो 6700 जो भी वोट है, ये तो एक फालतू का आंकड़ा है जो एक साधे नगर सेवक को भी नहीं मिल सकता. लेकिन ईवीएम का घोटाला जो था, वो घोटाले की वजह से आज ये नामुष्की हमें जो मिली है, तो इसको मिटाने के लिए हमें ईवीएम हटाओ मुहिम चलाना होगा और इसकी आंदोलन की शुरुआत मास्टर साहब आपके नेतृत्व में ही करेंगे और सोलापुर से लेके महाराष्ट्र, महाराष्ट्र लेके पूरे इंडिया में ईवीएम हटाओ के आंदोलन ये कम्युनिस्ट पक्ष से होगा.
हम पहला थे कांग्रेस में थे, कांग्रेस में काम करे 10-15 साल हम ताई के संघ थे प्रणीत शिंदे के साथ, मगर जो संगठना में जो काम करने का मजा जो आडम मास्टर के कम्युनिस्ट में वो दूसरे कोई संघटना में नहीं है. इनके में एक ही है, कार्यकर्ता उठा बोले थे, कौन कार्यकर्ता क्या हुआ तो पहला जाते हैं. जो मास्टर में जो आवाज उठाने की आवाज है, अगर कोई भी कार्यकर्ता कुछ ना तो मास्टर तो मोर्चा ले जाते. ये प्रशासन को डर है, महापालिका पुलिस कमिश्नर को, कि वो इनके पीछे माप है, तो ऐसा माप रहना चाहिए और हम भी मास्टर के साथ हमेशा रहेंगे. आप संन्यास देने की बात मत करो मास्टर. आप शास्त्रीनगर में एक भाषण में बोले थे कि मैं मरते दम तक मैं लोगों की सेवा करूंगा, तो आप मरते दम तक सेवा करना ही चाहिए. तुम्हारे से लोग की कमी है.
या मंडळीने केलं. खरं तर हे कम्युनिस्ट पक्षाचंच हे धाडस असू शकतं, दुसऱ्या कोणत्याही पक्षामध्ये धाडस नाही.
पण मी पाहिलंय, निवडणुकीत पराभव झाल्यानंतर 6-6 महिने त्या पराजयातून बाहेर आलेले लोक नाही. एकदा जर का निवडणुकीत पराभव झाला की 6 महिने ते भानावर येत नव्हते. पण मास्तरांचं तसं नाही, निवडणुकीतील पराभव दुसऱ्या सकाळी आपल्या ऑफिसमध्ये कामकाजाला चालू. मी परत शेख सरना विचारलं, शेख सर आता काम कुणासाठी करायचं? ज्या लोकांसाठी आम्ही काम करतोय त्यांना जर का आमची किंमत नसेल, त्यांना जर का आमचं महत्व समजत नसेल, तर मी काम तर का करायचं, आपलं काम थांबवलं पाहिजे. मी तर आता कुठल्या माणसाचं काम करणार नाही अशी माझी भावना झाली. तर शेख सरांनी अगदी प्रामाणिकपणे सांगितलं, इंदापुरे साहेब तुमचं ठीक आहे, मास्तरांचं कसं आहे, त्यांचा जन्मच गोरगरिबांसाठी झालेला आहे, कम्युनिस्ट पक्षाचीच जडणघडण हे शोषित वर्गासाठी आहे, त्यांच्यासाठी काम करायचा आमचा धर्म आहे, आम्ही मरेपर्यंत काम करणार. निवडणुकीत निवडून येऊ दे तर पराजय येऊ दे, कम्युनिस्ट पक्ष कधीही आपल्या मतदारापासून नाही तर आपल्या श्रमिकांपासून कधी लांब जाणार नाही, हे तत्वज्ञान मला त्या दिवशी सांगितलं.
राजकारणातून निवृत्त झालो तरी यापुढे जनतेसाठी रस्त्यावरची लढाई चालूच राहील असा निर्धार विधानसभा निवडणुकीत पराभूत झालेले कामगार नेते आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे उमेदवार नरसय्या आडम मास्तर यांनी केला आहे. काल बुधवार दिनांक 4 डिसेंबर रोजी दत्तनगर येथील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कार्यालयात कार्यकर्त्यांचा कृतज्ञता मेळावा संपन्न झाला. याप्रसंगी आडम मास्तर बोलत होते. मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी रेनगरच्या चेअरमन नलिनीताई कलबुर्गी या होत्या. मंचावर माकपचे जिल्हा सचिव ॲडव्होकेट MH Shaikh, Venkatesh Kongari, Riyaz Sayyad, Dinesh Ghodke, साथी बशीर अहमद शेख, सलीम पामा, हकीम शेख, कुरमय्या मेत्रे, हनीफ सातखेड आदी मान्यवर उपस्थित होते. प्रारंभी रेनगर फेडरेशनचे सचिव युसुफ मेजर यांनी प्रास्ताविक केले, तर ॲडव्होकेट MH Shaikh, Ashok Indapure, Riyaz Sayyad, साथी बशीर शेख, श्रीनिवास म्हेत्रे, सलीम पामा यांनी आपले मनोगत व्यक्त केले. पुढे बोलताना आडम मास्तर म्हणाले, यंदाच्या निवडणुकीत धर्माच्या नावावर मतांचे ध्रुवीकरण झाले असून विकासाला मूठमाती देण्यात आली, परंतु आम्ही जनतेच्या प्रश्नांसाठी आणि रेनगरच्या सभासदांसाठी रस्त्यावरची लढाई लढू असा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. याप्रसंगी असंख्य कार्यकर्ते आणि सहानुभूतीदार उपस्थित होते. मेळाव्याची सुरुवात नेहमीप्रमाणे क्रांतिकारक गीतांनी करण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट अनिल वासम यांनी केलं, तर आभार नलिनीताई कलबुर्गी यांनी व्यक्त केले.